सावळीविहीर बुद्रुक येथील ग्रामदैवत श्री परशुराम महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी होत आहे. गुरुवारी पहाटे युवकांनी कोपरगावहून पायी आणलेल्या गोदानजलाची मिरवणूक, त्यानंतर भोजळे येथील मानाच्या काठीची गावातून मिरवणूक, सायंकाळी भक्तांकडून बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम, व्हेई छबिया व महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रेनिमित्ताने गावातील सर्व मंदिरे व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. हार, प्रसाद, खेळणी, मिठाईची दुकाने थाटली आहेत. यात्रेनिमित्त श्री दत्त श्री परशुराम महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री परशुराम महाराज हे मोठे जागरूक देवस्थान असल्याचे यावेळी भोजळे येथील पुजारी नामदेवराव मंचरे यांनी सांगितले. यात्रा यशस्वीतेसाठी ग्रामस्थांनी मोठे परिश्रम घेतले आहे.
माझा जसा आनंद केला तसा वस्तीचा करीन वराय, शहराचा सव्वा शहराचा वहीन वराय.
बोल परशुराम महाराज की बोल वीरभद्र महाराज की.
वीरभद्र महाराज की जय.
ओम परशुराम महाराज की जय. मी भोजडी गावचा रहिवासी असून मी या मंदिरातील परशुराम महाराजांचा पुजारी आहे. आम्ही प्रत्येक वर्षी दत्त जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी यात्रा होते. गावकऱ्यांचं सहकार्य मिळवून आमचा संध्याकाळच्या वेळेला सहा वाजता बारा गाड्याचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यानंतर रात्री भरीक होतं आणि त्याच्यानंतर या सर्व बा गावकरी जमून आहे ना महाप्रसाद केला जातो आणि छबिना होतो. त्याच्यानंतर सगळं काही इथं हा एक एकोणावीस एक अठराशे शेहेचाळीसमध्ये परशुराम महाराज वीरभद्राचे पुजारी होते. पण ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकार आल्यानंतर त्यांनी परमेश्वराची धाव केली वीरभद्राचा आणि त्या वीरभद्राने त्यांना पाठीमागं गुप्त करून ते गुप्त होत होत वरल्या सावळीमधून इथं ह्या रोडवर रोई रोडला त्यांनी समाधीस्थान झालेलं आहे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.